नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार. Pune Digital Media ला लोक जनशक्ती पार्टी रामविलास महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष एस सी एस टी व पुणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय आल्हाट माझ्याकडून तुम्हाला नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. आपले राजकीय जे नीती आहेत तर आपण पासवान सरांचे कार्य करत आहात, तर त्याविषयी आता महाराष्ट्रामध्ये आपलं जे राजकीय वार आहे तर त्याविषयी माहिती द्या.
गेली मी दोन हजार सालापासून मी आंबेडकर चळवळीमध्ये काम करतो. आंबेडकरी चळवळीतून मला हे पूर्ण प्रोत्साहन मिळालं. त्यानंतर दोन हजार सतरा साली मी रामविलास पासवानांच्या विचाराला प्रभावित होऊन मी लोक जनशक्ती पार्टीमध्ये प्रवेश केला. आज मला पुणे शहर जिल्हा म्हणून नऊ वर्ष मला पूर्ण होतात. आत्ताच नुकतेच चिराग साहेबांनी मला माझ्या कामाची पावती म्हणून मला महाराष्ट्र प्रदेश एस सी एस टी सेलचं पूर्ण जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. त्यानंतर आत्ता ज्या निवडणुका लागलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तर आम्ही आत्ताच एक चार दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांना भेटून आम्ही पुणे शहर, पिंपरी चिंचवड, पुणे शहर जिल्हा तसेच एस टी एस टीच्या मा माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर त्यांना आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये भरघोस मताने राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आहे घड्याळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट त्यांचं तुतारी वाजवणारा माणूस याचा प्रचार आमच्या लोकजनशक्ती पार्टीच्या माध्यमातून पूर्ण कार्यकर्ते पदाधिकारी कामाला लागलेले आहेत.
पुणे शहर, पिंपरी चिंचवड का पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं कार्य?
एस सी एस टीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रात आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
पूर्ण महाराष्ट्रात आपण पाठबळ दिलेलं आहे.
आणि पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी फादर बॉडीचा मी अजून माझ्याकडचं पदभार आहे तो, त्या माध्यमातून पुणे आणि पिंपरी चिंचवडला पण पूर्ण पाठिंबा आम्ही दिलेला आहे महानगरपालिकेचा.
आपण मतदार आणि नागरिकांना काय सांगू इच्छिता आपल्या पक्षाच्या वतीनं?
मतदारांना मी हेच सांगतो की जर आपल्याला विकास पाहिजे असेल आणि ठामपणे शब्द जर देऊन काम करणारा जर अनुभवी नेता जर पाहिला आपण तर सन्माननीय अजितदादा पवार आहेत, तसेच वरिष्ठ नेते आपले शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली जेवढे पण काम करणारे लोक आहेत तिथं शब्दाला किंमत आहे, बाकी इतर पक्षासारखं त्यांच्याकडे नाही आणि शब्द देतील ते पूर्ण करणार आहेत. कारण महानगरपालिकेच्या निवडणुका आता नऊ वर्ष पूर्ण झाले, चार वर्षे ह्या लेट झाले, त्याच्यामुळं पूर्ण शहराची स्थिती पूर्ण बिकट झालेली आहे. रस्ते असेल, अनेक समस्या असेल, पार्किंग असेल, प्रामुख्याने ट्रॅफिकचे जे प्रश्न आहेत, मी दादांशी बोललेलो आहे की जे आमचे जनशक्ती पथारी विक्रेता कल्याणकारी संघ महाराष्ट्र राज्य आमचं काम चालू आहे. अडीच वर्ष झालं आम्ही त्याच्यावर काम करतोय. आज जवळपास आठ ते नऊ हजार आमचे सभासद आहेत. त्या माध्यमातून मी एका दादांना विनंती केलेली आहे की जे शहरामध्ये अम्युनिटी स्पेस जे आहेत जागा, त्या ठिकाणी ह्या पथारीवाल्यांचं पुनर् पुनर्वसन करावं, त्यावेळेस हे रोड जरा श्वास घेतील मोकळे, कारण त्यांचा
तर बारामतीमध्ये ज्या प्रमाणात रिंग रोड झाले तर पुण्यामध्ये रिंग रोडच्या पद्धतीमध्ये जे वाहतुकीचा प्रश्न मिटेल.
वाहतुकीचा प्रश्न मिटेल. आता रिंग रोडसाठी पुणे शहरामध्ये तसा विस्तार नाहीये, परंतु मेट्रोच्या माध्यमातून प्रोत्साहन चांग चांगलीही प्रगती होईल आणि मेट्रो लांबपर्यंत गेली पाहिजे. कारण तसं पाहता पुणे शहर आपली म्हणजे डेव्हलप सिटी आहे, पण गर्दी आहे, पेठ आहेत. तसं पिंपरी चिंचवड प्लॅनिंग सिटी आहे. त्या माध्यमातून पथविक्रेत्यांसाठी पण त्यांना मी दादांना बोललेलो आहे की जाहीरनाम्यामध्ये त्यांचा पण एक उल्लेख करावा पथविक्रेत्यांचा आणि त्यांना अम्युनिटी स्पेसमध्ये त्यांचं व्यवस्थित मंडई त्यांच्या करून द्यावेत, ही माझी मी विनंती केलेली आहे. आणि पूर्णपणे आमचा पाठिंबा असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व अजित पवार गट दादा यांच्या पूर्ण उमेदवारांना भरघोस मताने आम्ही निवडून आणणार.